सर्वात मोठी अपडेट आलेली आहे समोर, सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकास विभागाकडून महिला व बालविकास विभागाला 335 कोटी रुपयाचा निधी मे महिन्यात हप्ता कधी मिळणार, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ, लाडक्या बहिणीने हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, शासनातर्फे काय महत्त्वपूर्ण माहिती आली आहे महिला व बालविकास विभागातर्फे लाडक्या बहिणींसाठी काय महत्त्वाची माहिती आहे, काय मोठी गुड न्यूज आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, पुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. राज्याच्या आदिवासी विकास विभागानं महिला व बालविकास विभागाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 335 कोटीचा निधी वितरित करण्यास मंजुरी दिलेली आहे. बघा, आणि यात बघा अजितदादा पवारांनी सांगितले आहे की त्यांना 3,750 रुपये जे आहेत कोटींच्या फाईलवर सही केलेली आहे. त्यामुळे मे महिन्याच्या लाडक्या बहिणींना पैसे आता मिळतील. शिवाय आदिती तटकरे यांनीही सांगितले आहे की लाडक्या बहिणींचे पैसे आता लवकरच मिळणार आहेत, त्यामुळे त्यांच्या फाईलवर सही केली गेलेली आहे. बघा, लवकरच तुम्हाला जो 1500 रुपये हप्ता आहे तो खात्यामध्ये रिसीव्ह होणार आहे, जमा होणार आहे. ही आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केली. बालविकास मंत्री जे आहेत, महिला व बालविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री जे अजितदादा पवार यांनीसुद्धा, जे अर्थमंत्री आहेत त्यांनीसुद्धा माहिती दिलेली आहे. त्यामुळे फाईलवर सही झालेली आहे. बघा, लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे. ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत. बघा, तर बघूया पुढे काय अजून माहिती आलेली आहे. बघा, अजित पवार साहेबांनी सांगितले की त्यांना 3,750 रुपयाच्या कोटीवर म्हणजे 3,750 कोटीच्या फाईलवर सही केलेली आहे. त्यामुळे मे महिन्यांच्या लाडक्या बहिणींचे पैसे आता मिळतील. शिवाय आदिती तटकरे मॅडम यांनीही सांगितले आहे की लाडक्या बहिणींना पैशांची जी आवश्यकता आहे ती लवकरच कमी होणार आहे, म्हणजे त्यांना लवकरच खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत. त्यांच्या फाईलवर सही झालेली आहे, केली गेलेली आहे. बघा, तसेच त्यामुळे ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत पुढच्या काही दिवसात हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. 20 मे नंतर ही प्रक्रिया सुरू होईल आणि पुढील आठवड्यात ती पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. म्हणजेच या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झाल्या आहेत. आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांच्या खात्यात बघा किती हप्ते जमा करण्यात आले संपूर्ण माहिती आपण बघूया. एकूण 10 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर 2024. बघा, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2024, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 2025 अशा 10 हप्त्यांचे पैसे महिलांच्या पात्र खात्यात जमा करण्यात आलेले आहेत असून त्यामुळे योजनेच्या या ज्या अटी आहेत त्या पूर्ण करण्यात आलेल्या आहे. आणि सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट सर्वांसाठी आहे, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा वेळ स्किप करू नका, बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा ताईंनो की लाडक्या बहिणींना, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे गुड न्यूज. जे आहेत लाडकी बहीण योजनेचे जे आता अर्थमंत्री आहेत, सध्या उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार यांनी मोठी गुड न्यूज दिलेली आहे, आनंदाची बातमी दिलेली आहे. तर बघा, 2025मध्ये लाडक्या बहिणींना 2025 व 26मध्ये चांगले अजून मोठे गिफ्ट भेट मिळणार आहे. तसेच पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी ही योजना अतिशय महत्त्वाची असणार आहे. तर पुढे बघूया त्यांनी काय माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजना महायुतीला पुन्हा सत्तेत बसवण्यामध्ये गेम चेंजर ठरलेली होती. या योजनेनुसार पात्र लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा 7वा हप्ता मे महिन्यादरम्यान देण्यात आलेला होता. आता लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. महाराष्ट्राच्या आदिवासी विकास विभागानं जे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बाल विकास विभागातर्फे मोठी बातमी आहे बघा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाचे. लाडक्या बहिणींना लवकरच खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि 1500-1500 रुपयेप्रमाणे म्हणजे मे महिन्याचा, आता मे महिन्याचा तुमचा तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात, तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. बघा, आता तुमचा शेवटचा आठवडा असणार आहे. आजची तुमची 25 डेट आहे, ठीक आहे. 25, 26, 27, 28, 29 अशा या 3-4 तारखांदरम्यान तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये पटापट जमा होणार आहेत. बाकी जिल्ह्यांमध्ये जमा झालेले आहेत, तुमच्या जिल्ह्यामध्ये आले का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सर आम्हाला या या जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत, आम्हाला त्या त्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असेल की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओच्या माध्यमातून एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, 2100 रुपये, 1500 रुपये, तर अशा प्रकारे तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, ठीक आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन असतो. लाडक्या बहिणींसाठी नवीन गिफ्ट आहे, मोठी बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओला थोडा बी स्किप करत नका चला, कारण व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची नवीन आणि सर्वात मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे 2025मध्ये लाडक्या बहिणींना 8 हप्ते दिले जाणार आहेत, सॉरी 8 आणि 10 हप्ते तुम्हाला वितरित केले जाणार आहेत. त्यामुळे आता तुमचा जो 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता किती मिळणार, सर्वांना याच्याकडे लक्ष लागले, केव्हा जमा होणार. तर 2100 रुपयेसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मिळण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे महायुती सरकारने सत्तेत आल्यानंतर ही मोठी घोषणा केलेली होती की तुम्हाला लवकरच खात्यामध्ये आम्ही पैसे जमा करणार आहोत, परंतु अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना पैसे जमा झालेले आहेत, बाकीच्यांना जमा झालेले नाहीत. परंतु आता 2100 रुपये कधी मिळणार, सर्वांचं लक्ष आता फक्त 2100कडे लागलेलं आहे की 2100 आम्हाला कधी मिळणार. तुम्ही जेव्हा आम्हाला सांगितलं होतं की आमचे सरकार महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर आम्ही तुम्हाला 1500 ऐवजी डायरेक्ट 2100 रुपये महिना देऊ, परंतु अजूनपर्यंत तुमचं सरकार स्थापन झालेलं आहे, 4-5 महिने झाले सरकार स्थापन झाल्यानंतर, तरीसुद्धा अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना 2100 रुपये जे आहे ते देण्यात आलेले नाही, फक्त घोषणाच घोषणा झालेल्या आहेत. त्यामुळे या घोषणा न होता प्रत्यक्षात कार्यामध्ये त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, प्रत्यक्ष लाडक्या बहिणींना खात्यामध्ये DBTद्वारे ट्रान्सफर हे पैसे खात्यामध्ये करावेत, अशी मोठी प्रमाणावर महिलांची मागणी होत आहे. त्यामुळे सर्व महिलांना एकच आता रिक्वेस्ट आहे की तुम्ही जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर काय तुम्हाला शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.